मुंबईत शाळेत धक्कादायक प्रकार. दोन मुलांची आई असलेली इंग्रजीची शिक्षिका आणि दहावीचा मुलगा. पोलीसही हादरले. वर्गातील घटनेने महाराष्ट्र हादरला. शिक्षिकेला जराही काही वाटलं नाही. असा प्रकार घडला की मुलाचा चेहरा, शरीर, वागणूक सर्व बदलायला लागलं. मुलगा दररोज शाळेत जायचा, येताना मात्र जाम थकलेला असायचा. घरचे विचारतात, काय झालं, तब्येत बरी नाही का? तो मात्र शांत, डोळे खाली, शब्दच फुटत नव्हते. घटना उघड होताच पालकांच्या पायाखालची जमीन सरकली. विश्वासच बसत नव्हता की ही गोष्ट त्याच्या स्वतःच्या मुलासोबत घडली होती. ही आहे मुंबईच्या मध्यभागी असलेल्या एका प्रतिष्ठित शाळेची कथा, जिथे शिकवणारी इंग्रजी शिक्षिका अनामिका राय, प्रसिद्ध, हुशार, स्मार्ट, दोन मुलांची आई. बाहेरून पाहिलं तर परफेक्ट कुटुंब, पण आतून हळूहळू काहीतरी विचित्र सुरू झालं होतं. आणि क्लासमध्ये शिकणारा सोळा वर्षांचा विद्यार्थी समीर देशमुख, शांत, गुणी, टॉपर, त्याच्या भावनांचे, बदलांचे कोडे कुणालाच उलगडत नव्हतं. कहाणी सुरू होते डिसेंबरपासून. शाळेचा वार्षिक कार्यक्रम, संपूर्ण शाळा लाईट्स, रिहर्सल्स, गोंगाट, नाटक, भाषण, सगळ्यात बुडालेली. त्या दिवशी पहिल्यांदा अनामिकाचं लक्ष समीरकडे वेगळ्या प्रकारे गेलं. का गेलं, कसं गेलं कुणालाच माहीत नाही, पण त्या क्षणाने पुढच्या संपूर्ण वर्षाचं आयुष्य उलथवलं. समीरला तेव्हा काही लक्षात आलं नाही. तो फक्त शिक्षकांशी बोलत होता. मात्र अना अनामिका मात्र त्याच्याकडे पाहत राहिली. नजरेत एक अजब चमक, जणू शिक्षकाची नजर नव्हे, कुणीतरी वेगळ्याच उद्देशाने पाहतो आहे. जानेवारीपासून सगळं बदलायला लागलं. अनामिका क्लासमध्ये त्याच्याकडे अधिक लक्ष द्यायला लागली. बाकी विद्यार्थ्यांना चूक झाली तर राग, पण समीरने छोटंसं काही विचारलं तरी तिची भाषा मऊ, आवाज मृदू, जास्त जवळची. पहिल्या काही दिवसांनी विद्यार्थ्यांना वाटलं, टीचरला हा मुलगा आवडतो म्हणून अधिक लक्ष देत असेल. पण वेळ गेली, दमछाक झाली आणि लक्ष देणं हद्द ओलांडायला लागलं. शाळा सुटल्यानंतर अनामिका त्याला बोलवू लागली, थांब, काही नोट्स देण्याचं आहे किंवा हे प्रोजेक्ट तूच करू शकशील. आणि समीर, त्याला समजतच नव्हतं की हे सगळं सामान्य आहे की नाही. घरी आल्यावर त्याची ऊर्जा संपलेली असायची. डोळ्याखाली काळी वर्तुळे, भूक नसायची. त्याच्या मोबाईलवर नोटिफिकेशन्स येत राहायच्या, पण तो कुणालाच दाखवत नसे. आईवडिलांना दिसत होतं, पण त्याची त्यांची एकच भीती की दहावीची परीक्षा, आता काही गोंधळ नको. आणि ही त्याची सर्वात मोठी चूक ठरली. समीरची अवस्था दिवसेंदिवस बिघडत गेली. तो हसत नसे, दिवसभर शांत. कुठलीही गोष्ट केली की चुकल्यासारखं वाटायचं, जणू त्याच्यावर कुणीतरी सतत नजर ठेवून होते. एक दिवशी आईने विचारलं, समीर, काही सांगायचं आहे का? तो थरथरत म्हणाला, मी सांगितलं तर गोष्ट खूप मोठी होईल. आई दचकली, पण त्याने तिथेच बोलणं थांबवलं. अनामिकाच्या संपर्कात आणखी एक नवी व्यक्ती आली, तिची मैत्रीण स्वरा. स्वरा समीरशी मैत्री करायला लागली, त्याचा विश्वास जिंकायला लागली. आजकाल मोठे लहान संबंध अगदी नॉर्मल आहेत असा भ्रम निर्माण करायला लागली. समीर पूर्णपणे गोंधळून गेला. त्याला वाटू लागलं की तो चुकीचा आहे की परिस्थिती चुकीची आहे, काहीच समजत नव्हतं. परीक्षा संपल्या आणि खरी भीती सुरू झाली. दहावी संपली. समीर शाळा सोडून घरी राहू लागला. सगळ्यांना वाटलं आता शा सगळं संपेल, पण तिथून उलट समीरचं मानसिक आरोग्य ढासळायला लागलं. घरी बसला की विचार, भीती, स्वप्न, रात्री जाग येणं, हात थरथरणं. पालकांनी त्याला विचारलं, तू एवढा बदललास का? शेवटी त्याने एके दिवशी संध्याकाळी समीरच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. त्याने आईला फोन दिला आणि म्हणाला की त्या टीचर्सची मेसेजेस आहेत आई, मी अडकलो होतो. आईचा आवाज बंद झाला. वडील हादरले. त्यांनी सर्व मेसेजेस वाचले आणि एका क्षणात समजलं, ही गोष्ट सामान्य नाही, हा सरळ सरळ गुन्हा आहे. शेवटी धक्कादायक वळण, पोलीस एंट्री. समीरच्या आईवडिलांनी पोलिसांकडे तक्रार केली. समीर आलेल्या पुराव्यांनी पोलीस देखील हादरले.
अनामिकाला अटक झाली, स्वराला अटक झाली. न्यायालयाने दोघींना मानसिक तपासणीला पाठवलं. शाळा हादरली, शहर हादरलं, देशभरात चर्चा सुरू. कथा जशी जशी उलगडत गेली, एक एक पुरावा समोर येत गेला. समीरने सहन केलेली भीती, मानसिक त्रास, दबाव सगळं बाहेर आलं. आणि शेवटी या प्रकरणात पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल झाला. आणि आता शेवटचा धक्का. या संपूर्ण प्रकरणाचा सर्वात मोठा प्रश्न, दोन मुलांची आई, स्थिर आयुष्य, नोकरी, प्रतिष्ठा असलेली महिला, तिने असं का केलं? उत्तर आजही पूर्ण स्पष्ट नाही. तपास अधिकारी सांगतात, मानसिक अस्थिरता, जबाबदारीचा अभाव, भावनिक विकृती हे सगळं एकत्र येऊन गुन्हा घडल्याची शक्यता. समीर आता हळूहळू सावरण्याचा प्रयत्न करत आहे, पण या घटनेनं त्याचं आयुष्य कायमचं बदलून टाकलं. कधीकधी सर्वात सुरक्षित दिसणाऱ्या जागांमध्ये सर्वात धक्कादायक गोष्टी घडत असतात.